नमस्कार सर्व माता भगिनींचं आणि सर्व जे पण कोणी व्हिडिओ पाहत असाल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बेसिकली जसं की तुम्हाला माहीत झालं असेल की तुम्ही कुठे ऐकलं पण असेल बघा, महालक्ष्मी योजना म्हणून बरेचसे जे आहे आपल्याला आता चर्चा होताना आढळते आहे की महालक्ष्मी योजना एक्झॅक्टली काय आहे, म्हणजे महालक्ष्मी योजनेमध्ये खरंच तीन हजार रुपये मिळणार की नाही याबद्दल मला काही कॉल पण आले बघा. आणि याच्यातनं मला हे स्पष्ट जाणवलं आहे की बऱ्याचशा लोकांना किंवा बऱ्याचशा माता भगिनींना जे आहे याच्याबद्दल समस्या आहे, त्यांच्या मनामध्ये एक्झॅक्टली म्हणजे शंका आहेत की खरंच ही स्कीम चालू झाली आहे का, हिचे फॉर्म सुटले आहेत का वगैरे वगैरे. आणि या चॅनलवर एकदम प्रामाणिक प्रयत्न केला जातो की तुम्हाला जे काही तथ्य असेल, जे खरं असेल तीच माहिती दिली जाणार आहे, बाकी नाही. मग आता सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा की ही महालक्ष्मी योजना जी आहे ही योजना एक्झॅक्टली काय मी एका मिनिटामध्ये तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. जसं की आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आहे ज्याच्याद्वारे तुम्हाला पंधराशे रुपये प्रति महिना मिळत आहेत. त्याच पद्धतीने सध्याचे जे काही काँग्रेसचे जे काही हे आहेत म्हणजे प्रदेशाध्यक्ष, तर यांनी जे आहे महाराष्ट्राचे, यांनी एक विधान केलं होतं जे की ज्यांचं नाव नाना पटोले आहे, सर्वांना माहीत आहे. तर यांनी महालक्ष्मी भाग्य सॉरी महालक्ष्मी योजना या योजनेबद्दल विधान केलं होतं आणि यामध्ये सांगितलं की जर काँग्रेस महाराष्ट्रामध्ये जर निवडून आलं, नाना पटोले यांचं विधान आहे, जर काँग्रेस महाराष्ट्रामध्ये जर निवडून आलं आता सत्तेमध्ये राज्य सरकार म्हणून जर त्यांचं सरकार आलं तर ते आताची जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे तर त्या योजनेचं जे आहे नाव मग बदलणार आणि त्या योजनेचं नाव काय ठेवणार, महालक्ष्मी योजना. आणि या योजनेमध्ये जे आहे दर महिन्याला तीन हजार रुपये ते देणार आहेत. त्यामुळे मी प्रत्येक वेळेस सांगायलो आहे तुम्हाला की तुम्ही जे आहे आता एकदम निवांत राहा, निश्चिंत राहा की तुमची जी स्कीम आहे बघा तर ती बंद होणार नाही बघा. आता कोणाचंही सरकार येऊ, आता मात्र तुम्ही काळजी करू नका. क्लिअर. सर्व माता भगिनींना मला हेच सांगायचं आहे की येणाऱ्या टायमात तुमचे पैसे वाढतील पण कमी होणार नाही, काळजी करू नका. आणि जर समजा इन केस काही तसं झालं तर आम्ही आहेत ना, आम्ही पण तुमची बाजू घेऊ, तुमच्यासाठी आम्ही बोलू यूट्यूबला किंवा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर, याबद्दल तुम्ही काळजी करू नका. बघा तीन हजार रुपये जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की महालक्ष्मी योजना आम्ही सत्तेमध्ये आल्याच्या नंतर आम्ही सुरुवात करू. तर बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटायला की सर नवीन ही महालक्ष्मी योजना आहे का, यासाठी फॉर्म सुटलेत का? तर ही योजना आत्ता सध्या अजिबात अंमलात नाही आलेली. ही योजना ज्या वेळेस काँग्रेसचं सरकार येईल महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस नाना पटोले यांनी म्हणलेलं आहे की आम्ही अशा पद्धतीने योजना जी आहे त्या योजनेचं नाव जे आहे त्यांनी ठेवलेलं आहे महालक्ष्मी योजना. आणि ही आत्ताची सर्वात मोठी जी आहे घोषणा आहे त्यांनी केलेली. यामुळे आपल्याला एकंदरीत एक क्लिअर कट पिक्चर होतो आहे तो म्हणजे की जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ही योजना आता खूप जे आहे प्रचलित झाले, खूप प्रसिद्ध झालेले, त्यामुळे ही योजना आता बंद करणे किंवा याबद्दल जे आहे थांबवणं हे आता पॉसिबल नाही राहिलं. तर सरकारला पण त्याला कंट्रोल नाही करता येणार. आणि याच योजनेमध्ये यांनी सांगितलं की आम्ही दरमहा जे आहे की दोन एक एक हजार जे आहे जे आहे आम्ही काय करणार आहेत, तर दर दरमहा नाही, इथं दर वर्षाला जे आहे, क्लिअर, दर वर्षाला जे आहे दर वर्षाला त्यांनी सांगितलं की आम्ही एक एक हजार रुपये वाढत जाणार. म्हणजे समजा आता तीन हजाराचे मग त्याच्यानंतरच्या पुढच्या वर्षामध्ये चार हजार होणार, अशा पद्धतीने पण त्यांनी बोललेलं आहे. पण जसं की सर्वच माता भगिनींना माहीत आहे की आता सध्या वातावरण याचं आहे निवडणुकीचं, त्यामुळे अशा घोषणा होणं हे दोन्ही पार्टीकडनं म्हणजे सत्तेतल्या सत्ताधाऱ्याकडनं पण आणि विरोधकाकडनं होणं हे साहजिक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चॅनलवर कुठल्याही पॉलिटिकल पार्टीचा आपण स्टँड घेणार नाही. तर आता इथे एक क्लिअर कट सांगतोय मी तुम्हाला, मी फक्त तुमचा स्टँड घेणार आहे, जे की गोरगरीब जनता आहे, क्लिअर, जी की माता भगिनी ज्यांचा आशीर्वाद मिळणार आहे यांचाच मी स्टँड घेणार आहे आणि त्यांना एकदम प्रामाणिक जे आहे माहिती आपल्या चॅनलला मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी आवर्जून पाहिलं पाहिजे की नाही मला दीपक दादाचा किंवा दीपक सरचा व्हिडिओ आल्याच्या नंतर जे आहे त्या व्हिडिओवरच माझा मी विश्वास ठेवील, मला त्यानंतर खात्रीशीर माहिती मिळेल. तर बघा आता एक सध्याच त्यांचा एक हे झालं ती म्हणजे त्यांनी दैनिक दिव्य मराठीला त्यांनी सांगितलं होतं की तीन हजार रुपये जे आहे आम्ही काय करणार आहे, जर काँग्रेसचं सरकार जर का सत्तेत आलं तर महालक्ष्मी योजना आम्ही जे आहे त्याची नव्याने सुरुवात करू आणि त्याद्वारे जे आहे आम्ही काय करूयात की आम्ही तीन हजार रुपये ज्या माता भगिनींना जे आता जसे मिळतात तुम्हाला दीड हजार तसे तीन हजार देऊयात अशा पद्धतीने बोललेलं आहे. आणि दरवर्षी जे त्यांनी सांगितलं की एक एक हजार रुपये आम्ही त्याच्यामध्ये वाढ करू, ही होती न्यूज. मग आता याच्यामध्ये तुम्हाला एक क्लिअर झालं आहे, काय क्लिअर झालं बघा, डाऊट नसायला पाहिजे, कुणालाही शंका नसायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महालक्ष्मी योजनेचे मग फॉर्म सुटले का नाही, महालक्ष्मी योजना सध्या चालू झाली का नाही झालेली चालू, क्लिअर. अशाच प्रकारची जी घोषणा आहे लोकसभेच्या आलू इलेक्शनच्या अगोदर पण केली होती, तिथे पण जे आहे वार्षिक म्हणजे वर्षाला एक लाख रुपये त्यांच्या गरीब जे काही माता भगिनी आहे त्यांच्या अकाउंटला जे आहे म्हणजे मिळणार होते, परंतु जे आहे काँग्रेस सत्तेत न आल्यामुळे ती योजना ती करू शकली नाही काँग्रेस, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि सोबत जे तुम्हाला तुमच्या मनामध्ये जे डाऊट होता की महालक्ष्मी योजनेमध्ये खरंच सध्या आत्ताच्या घडीला तरी तुम्हाला तीन हजार रुपये मिळत आहेत का नाही, सत्तेत आल्याच्या नंतर काँग्रेस हे मिळू शकतील, कारण की त्यांचे जे काही आहे महत्त्वाचे जे लीडर आहेत नाना पटोले यांचं ते विधान आहे. आणि मागच्याच काही दिवसापूर्वी खरगे साहेबांनी देखील जे आहे जे काही काँग्रेसचे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांनी देखील विधान केलं होतं आणि त्यांनी पण जे आहे अशा प्रकारचं विधान केलं होतं. त्यामुळे एकंदरीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हिचं नाव जरी बदललं येणाऱ्या टायमामध्ये किंवा काही थोडाफार बदल जरी झाला मात्र तुम्ही काळजी करायची नाही, तुम्हाला पैसे येत राहणार आहेत. तुमच्यासाठी जे आहे बरेचसे लोक जे आहेत वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जे आहे तुमच्या बाजूने उभी राहणार आहेत येणाऱ्या टायमामध्ये पण. आणि सरकारची पण लक्षात ठेवा, एवढी हिंमत नाही की तुमची योजना बंद करू शकतं, क्लिअर, कारण की मतदान राजा हा सर्वात महत्त्वाचा केंद्रबिंदू असतो कुठल्याही लोकशाहीमध्ये, त्यामुळे कुठल्याही प्रकारची काळजी करायची नाही. आता हे क्लिअर झालं मग सर्वांना की महालक्ष्मी योजनेसाठी फॉर्म भरायची गरज आहे का तुम्हाला? नाही. ही योजना सध्या चालू झाली आहे का? नाही. हे नाना पटोलेचं विधान होतं, त्यामुळे हे खूप सारी चर्चेत आहे आणि बऱ्याचशा जे आहे जे काही माता भगिनी आहेत त्यांना समस्या म्हणजे डाऊट होता, त्यांना शंका येऊ लागली की एक्झॅक्टली मग ही योजना, ही पण एक योजना, ही पण योजना, दोन दोन योजना आहेत की काय वगैरे वगैरे. आता तसं तुम्ही डाऊटमध्ये राहायचं नाही. आता राहिला मुद्दा की बऱ्याचशा माता भगिनींच्या असे पण जे आहेत की त्यांना वेगवेगळे त्यांनी फॉर्म फॉर्म भरले, संपूर्ण झाला आहे, पण तरी त्यांना पैसे मिळाले नाहीत. तर असे बरेचसे काही वेगवेगळ्या समस्या आहेत, एकच समस्या नाही सर्वांची, वेगवेगळ्या समस्या आहेत. तर त्या समस्यावर आपण येणाऱ्या टायमामध्ये मी एकदम प्रश्नमंजुषा घेणार आहे आणि एकदम क्लिअर कट सर्व गोष्टींचे जे काय काय तुम्हाला उत्तरं देता येईल तेवढे मी शक्य तेवढे तुमचे प्रश्न सोडवणार आहे आणि एकदम प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. आणि कुठल्याही प्रकारची अपडेट राहिली कुठल्याही स्कीमच्या बाबतीत असो गव्हर्नमेंटच्या, तुम्हाला या आपल्या चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला एकदम अगदी तंतोतंत खरी माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही आवर्जून जे आहे भेट द्यायची आहे. आणि इथे तुम्हाला थोडासा वेळ लागतो, मला अभ्यास करून व्हिडिओ तुम्हाला देणं लागतो, असा पटकन मला तुम्हाला व्हिडिओ बनवणं किंवा सांगणं शक्य नाही. क्लिअर? तर कारण की तुमचा माझ्यावरचा विश्वास राहावा यासाठी मी हे करतो आहे. क्लिअर? तर या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी परत तुम्हाला जर काही कुठल्याही प्रकारचे अपडेट असेल, मी डेली अपडेट देण्याचा प्रयत्न करतो आहे, तर ते अपडेट मी देणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला शेअर करायचं आहे आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. Thank you so much.